मंडळी, ही भाकरी तर पहा किती मऊ लुसलुशीत झाली आहे आणि अगदी टम्म फुगली आहे. तुम्हाला अशी उघडून दाखवते. भाकरीचा असा वरचा भाग वेगळा केला तर दोन भाग वेगळे होत आहेत. एवढी भाकरी टम्म फुगली आहे. ही भाकरी बघून तुम्हाला वाटते का की ही भाकरी मी काल रात्रीच्या उरलेल्या भातापासून बनवली आहे? ही भाकरी बनवायला अगदी सोपी आहे. तुम्हालाही शिकायची आहे का अशी भाकरी बनवायला? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर नक्की करा. कधी कधी रात्रीचा भात उरतो आणि तो भात सकाळी कोण खायलाही बघत नाही. अशा वेळी त्या भाताचं काय करायचं? त्याच भाताची मस्त पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत भाकरी करून खायला घालायची. भातही वाया जाणार नाही आणि घरात कोणाला तर समजणार सुद्धा नाही की ही भाकरी रात्रीच्या उरलेल्या भातापासून बनवली आहे. चला पाहूया मी ही भाकरी कशी बनविली ते. काल रात्रीचा हा एवढा भात उरला होता. घरी रात्री कधी कोण कमी जेवतं, कधी कोणाला भूक नसते. काही ना काही कारणावरून आठवड्यातून 2-3 दिवस तरी असं थोडा थोडा भात उरतो. मग तो भात सकाळी कोण खायलाही बघत नाहीत. रोज रोज सकाळी फोडणीचा भात खाऊनही कंटाळा येतो. म्हणूनच चला या भातापासून मस्त भाकरी बनवूया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये हा भात काढून घेतला. आता हे छोटं मिक्सरचं भांडं आहे, त्यामुळे मी थोडा थोडा भात घेऊन मिक्सरला लावते. यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत भात मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हा इतपत बारीक भात वाटायचा. पाणी शक्यतो कमीच वापरायचं, पण भाताची सगळी शीतं बारीक झाली पाहिजेत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला भात काढून घेतला आणि हा सुद्धा थोडं पाणी घालून बारीक करून घेऊया. बारीक झालेल्या भाताची पिठी एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता या भाताच्या पिठीमध्येच सुखं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि भाकरीचं पीठ मळतो तसंच पीठ मळायचं. ही भाकरी करताना पीठ मोजून मापून घ्यायची गरज नसते. आपण भाताची पिठी मिक्सरला लावल्यावर ती पिठी जसं भाकरीचं पीठ असतं तितपत घट्ट होण्यासाठी सुखं तांदळाचं पीठ घ्यायचं. जर तुम्ही भात मिक्सरला लावताना पाणी कमी घेतलं तर तांदळाचं पीठ देखील कमी लागेल आणि पाणी जरा जास्त झालं तरी काही हरकत नाही, फक्त तांदळाचं पीठ थोडं जास्त लागेल. हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ असं मऊसूत एवढं घट्ट मळून झालं की वरती झाकण ठेवून 5-10 मिनिटे हे पीठ असंच ठेवायचं.
आता 5 मिनिटांनी हे झाकण उघडलं. आता या पिठाचे आपण भाकरीला करतो तसेच तेवढे गोळे करून घ्यायचे. गोळे करताना सुद्धा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी करताना भाकरीला भेगा पडत नाही आणि व्यवस्थित भाकरी बनते. अशा प्रकारे भाकरीसाठी गोळे करून घेतले. आता पोळपाटावर तांदळाचं पीठ, सुखं पीठ टाकलं आणि एक पिठाचा गोळा घेतला, गोळ्यावरतीही सुखं पीठ लावून घेतलं आणि हा गोळा पोळपाटावर ठेवून थापून भाकरी बनवतो तसंच भाकरी बनवायची. थोडीशी भाकरी थापून झाली की लाटणीने लाटून चपाती बनवतो तशीच लाटून भाकरी बनवायची. भाकरी थापण्यापेक्षा लाटून भाकरी लवकर आणि एकसारखी होते, कुठे जाड पातळ अशी राहत नाही. हलक्या हाताने भाकरी लाटायची, अगदी मस्त अशी गोल गरगरीत भाकरी होते. भाकरीच्या कडा जर फुटत असतील तर ते हाताने दाबून सारख्या करायच्या आणि भाकरी लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती पातळ मस्त आपली भाकरी लाटून तयार झाली. आता गॅसवर भाकरीचा तवा गरम करत ठेवला आणि भाकरीची खालची पिठाची बाजू तव्यावर वरती टाकायची आणि सुकं पीठ नसलेली, कमी असलेली म्हणजेच आपण ज्या बाजूवरती लाटणीने लाटून घेतलंय ती बाजू तव्यावरती खाली टाकायची. आता भाकरीला वरच्या पिठाच्या बाजूवर हाताने साधं पाणी लावून घ्यायचं. पाणी पूर्ण भाकरीवर पसरून लावायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त भाकरी वरून ओली करायची. काविलत्याने भाकरीच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि लगेचच भाकरी पलटवायची. आता या बाजूने भाकरी व्यवस्थित अगदी 1-2 मिनिटं व्यवस्थित शेकून घ्यायची. भाकरी शेकवायला प्रत्येकाला हा वेगवेगळा टाईम लागू शकतो, कारण गॅसची फ्लेम आणि भाकरीच्या तव्यामध्ये फरक असतो. भाकरी खालच्या बाजूने भाजली की कडा आपोआपच सुटल्या जातात. काविलत्याने बघायचे भाकरीच्या कडा सुटल्यात का नाही ते. कडा सुटत नसतील तर अजून थोडा वेळ भाकरी तशीच भाजू द्यायची आणि कडा सुटल्यावर भाकरी पलटवून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता आपोआपच भाकरी फुगायला लागेल. पहा, 1 मिनिटांच्या आतच भाकरी टम्म फुगली आहे, अगदी सर्व बाजूने व्यवस्थित फुगली. भाकरी फुगली की काढून घ्यायची. उरलेल्या सर्व भाकऱ्या अशाच पद्धतीने करून घेतल्या. पहा किती मस्त फुगतायत ना, कोणाला समजणार सुद्धा नाही की ही भाकरी उरलेल्या भातापासून बनवली आहे. एकदा नक्की करून पहा. आता ही भाकरी प्लेटमध्ये काढून घेतली, सोबतीला भाजी घेतली. आपल्या उरलेल्या भाताची मस्त मऊसूत अगदी टम्म फुगलेली भाकरी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया अशीच एक छान रेसिपी घेऊन.